चला तर आम्ही जेवणावर थांबले, आमची जेवणावर गाडी थांबलेली आहे. जेवतो आणि तुळजापूर आता तिथं तेहतीस किलोमीटर आहे, तेहतीस किलोमीटर. तर तुळजापूरला जाऊ आम्ही. हे बघा जेवायला बसले सगळी. दर्शन काही भेटला नाही, जाम गर्दी आहे. पब्लिक गर्दी किती आहे, फुल गर्दी आहे, फुल गर्दी आहे, फुल गर्दी आहे बघा. चला बघा मंदिरात आले आम्ही फिरायला. फोटो बघायला आलतो पण फोटो नाही आणि संपले.
असेल तिला
हाय गाईज, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. चला आपल्या युट्यूब चॅनल खूप खूप मनापूर्वक स्वागत आहे. चला आता आता मी पंढरपूरला पोहोचलो रात्रीच. दर्शन आता दर्शन चालले हो. आता मस्त टी चाय पितो कोरा कोरा. आमचा विया बघा उठलाय, आंघोळ करून टी चाय चालली आमची.
ठीक आहे, चहा
ब्लॅक टी आमच्या भाषेत कोरा चहा.
भारी झाली चहा, परफेक्ट भरले त्यांनी.
चला आता चहा पितो दर्शनात.
बटर घेतली धर साखर टाकायला, धर बुकी टाकायला दिला पाणी ओतून एक बिसलेरीची बाटली.
लेडीज गँग गेली, सगळी गेली, तर आम्हीच राहिलो फक्त अंग्या करायची दर्शनाची.
अजून बघ तू का जरा ते पोरीला विचार कमी पडेल येतो. हा
चला आता या चहा पिवायला. बघा बटर खाता राज बघा बिलगलाय कसा, जसा काही नल्या सुकतोय बघा तिकडे बघा. चला तर काही आता आम्ही चहा पिऊन झालेला आहे आमचा सगळ्यांचा. नव्या बघा आमच्या अभ्यासाला लागले सकाळी, जाम अभ्यास होता म्हणून शालांनी गेली ना आज म्हणून. याचे घाल ना सफेद कपडा, कुर्ता घाल, कुर्ता घाल, त्याच्या जॉकेट घाल, नंतर कुर्ता काढू आपण. बघा हाय कर हाय. चला आता बघा मी चाललो होतो मस्तपैकी दर्शनाला सगळी जण. हे बघा आपली तयारी कशी झाली
बरोबर
बघा,
आतमध्ये घेऊन
कशी असते कमेंटमध्ये सांगा तयारी आपली ड्रेसिंग.
घेऊन जाऊन दिलं लिहिले ते Mobile stand.
जा सांभाळून जा सावध.
चला नव्या बघा आमची मस्त तयारी केली नव्यानी पण.
मोबाईल नाही थांबलं बाईक असं तुम्हाला बोलली तू असं बोल,
इकडे आमचा विया बघा, वियाचं कपडे बघा आमचे, मस्त हिरो जायला आहे.
तुम्हाला बोलला बाई. थांब, हे राजे बाप बोलवतोय.
इकडे व्हाईट अँड व्हाईट. सगळी गेली आता आम्हीच राहिलो. बघा हे मस्त रुमान चेतन भाऊंचे. पंढरपूरला केव्हा आलं तर सांगा, मी नंबर देईन खाली. मस्त पार्किंगला पण जागा आहे, रूम पण भारी आहे एकदम.
चला तर गाईज, चला आता आम्ही दर्शनाला चाललो सगळीजण मस्तपैकी. नव्या मी सगळी बास्काची पाली आली आली, कोणाला माहिती नाही. आमची बघा ही बालत्यांची पोरी झोपायली आमच्या बालत्यांच्या पोरीला.
तोंडाची दुर्बीण
थंडी जाम आहे, फुल थंडी आहे एकदम, म्हणजे एकदम थंडी आहे खतरनाक.
जाम थंडी लागते.
मग आता मी चंद्रभागा नदी दाखवतोय, आम्ही चाललो तिथं. मग काय कोणता ते चालले पुढं. चला हमा बघा
शिंगबिंग मारली ना
ती काय नदी, नदीला पाणी आहे का नाही रे? हा
मग पाणी हाय.
चला आता झालं विठू माऊलीचं दर्शन घ्यायला मी मस्तपैकी. ती गाव चंद्रभागा नदी.
तुला काय बुड यायला यायचा.
आमचा विया येते बघा, तो बघा.
नदी पूर्ण भरली ना.
अरे पोवाला काय माझा भारी भाई बघ बघा चंद्रभागा नदी अंगोलीला यायला लागल.
पाण्यात बुडण्याचा धोका
बघा एवढं थंडे पाणी आंघोळ चालू आहे बघा, सगळं थंडे पाणी आंघोळी करतो.
नागरिकांनी व भाविकांनी भक्तांनी आपली काळजी घ्यावी. कोणीही नदीत उतरू नये. हे मम्मी
चला आता आम्ही तर दर्शनाला मस्तपैकी सगळी जण आहे बघा. बघ नदी नाही भारी वाटेल, भारी वाटेल.
बाबा बाबा नवी बाई
आवरी नजर.
दोन तासात होईल वाटते दर्शन.
हं
नवी बाई
काय म्हणतो.
चला आपण येतो निघा.
चला तर काहीच थांबना दोन तास लागतील, एक तास थांबून झाले लाईनीला, अजून एक तास एक दीड तास जाईल, कारण की आम्हाला ते बिल्डिंगपर्यंत जावायचं आहे. दिसते बिल्डिंग तिथपर्यंत जावायचं आहे. आणि घरा बघा कशी आहे, आमचा विया बघा लाईनीला लागलाय. चला आता आम्हाला अजून एक दीड तास जाईल, अजून भरपूर टाइम आहे पुढं आण. चला इकडं बघा लाईन.
आपली देवर आडवी बसले तेव्हाची.
चला आता दोन तास लागला आम्हाला दर्शन, दोन तास आमचं दर्शन झालेलं आहे. मस्त एकदम मजेन दर्शन झाला. फक्त थोडी घाई करताना दुसरा काही नाही. हा आता तुळजापूर आम्हाला जाऊ, तुळजापूर अक्कलकोट, अक्कलकोट होणार नाही असं वाटत नाही, अक्कलकोट होईल कारण की टायमिंग संपलेलं आहे. हे बघा आम्ही रूम इथं घेतले ना, इथं रूम घेतले ना आम्ही. चला ही बघा सगळी रूममध्ये मंडळी नाश्ता करायला बसलेली आहे सगळी जण दबाके नाश्ता करतात बघा. इकडं बघा फुल नाश्ता धोरण चालू आहे. आज नमित पार्टी देणार आहे दुसरी. आता आम्ही दर्शन घेऊन आलो मस्त पैकी. आमचा विया बघा चालू गे गो मैना, चालू गे गो मैना. चला तर गाई आता आम्ही चाललेलो आहो गमचे घेवायला आम्हाला भजनाला. नाही बघा मंदिर.
अरे बाप्पा त्याला भूक लागली.
चला आता आम्ही चाललेलो आहो. आमची मंडळी कुठे गेली आम्हाला माहिती नाही, बघतो आहोत आम्ही. चला चला लवकर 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 लवकर.
घे घे तुझे दोन.
बघ असे जेवायला बसले ना सगळी जण. लाईन बघा कशी आहे, फुल लाईन आहे, अखंड लाईनच आहे बघा. इथं खाली जेवायला बसले बघा कशी वरती, इथं खाली जेवायला बसले आणि इथं लाईन आहे बघा. आज फुल गर्दी आहे. चला आता टोपी घेतलेली आहे. जय जय राम कृष्ण हरी.
ही टोपी दिसते खराब पडेल तर आहेत का आपल्याकडे?
हा टोपी चला
हा कुठे आहे दाखवा.
चला बघ टोपी घेतला नाही आता मी. इथं बघ कुल्फीवाला आले. गर्दी बघा, भरपूर गर्दी आहे, जाम म्हणजे फुल गर्दी आहे सगळ्यांना. चला काय सगळ्यांना भूक लागले, जेवणाची सोय काय साडेबारा वाजता भूक लागली बघ सगळ्यांना. सगळी केली खातून बघ अशी. दहा रुपये डझन केला, दहा रुपये डझन केली, दहा रुपये डझन केली, तीस रुपये रुपयाला एक केला. जुलेली.
चला तर आम्ही जेवणावर थांबले, आमची जेवणावर गाडी थांबलेली आहे. जेवतो आणि तुळजापूर आता तिथं तेहतीस किलोमीटर आहे, तेहतीस किलोमीटर. तर तुळजापूरला जाऊ आम्ही. हे बघा जेवायला बसले सगळी, जेवतील आता सगळी, जेवायला बसले मस्त की बघा आता. अजून आम्हाला जायचं आहे तुळजापूर. अक्कलकोट आम्ही बहुतेक तरी कॅन्सल करू, कारण की आमच्यावर टायमिंग नाही आहे, टायमिंग आमचा संपलेला आहे. कारण की आता येवायला नाही तर रात्री दोन वाजतील आम्हाला, त्याच्यामुळं आम्हाला जाता नाही येणार कुठं. हे बघा जेवतो सगळी.
ए खा रे खा.
अरे बाबा खा.
अख्खा दिवस फिरायचा आहे, खा खा.
नको.
काय बाबाजी चला जेवायला.
बाबा पप्पा काय गेला असा गेला वाटतं घरा.
काय
माया तुझ्याची सेवा आठवून त्या पुंडलिकाला.
कशी जाईल वाया
माया कशी जाईल वाया.
यमुनाच्या तीरी बोला हरी, काना वाजवितो बासरी, काना वाजवी बासरी, काना वाजवी बासरी, काना वाजवी बासरी, काना वाजवी बासरी. मारला खडा बोला.
रमया वता मया, रमया वता मया, मैंने दिल तुझको दिया, मैंने दिल तुझको दिया, रमया वता मया.
या इकडं.
ही गाणी बघा कशी जुनी बोलते बघा, जाम जुनी बोलते गाणी. लाल दुपट्टे वाली तेरा नाम तो बता. बोला पुरा, आता मी चालू करून देतो तुम्हाला. बता तेरा नाम तो बता, तेरा नाम तो बता. ओय ओय
तुझे
ए, बोला बोला ना गाणी बोला अखंड.
नजरों में तेरे मैं बुरा सही, आज नहीं मैं दिल का रुक जा.
जो जो खाली ढोल कोणाचा वाजती, ढोल वाजती वाजती ढोल वाजती. मामाच्या गावाला जाऊया पल. आता आम्ही आलो तुळजापूरला. गर्दी बघा किती आहे, फुल
बॅग बघ माझी,
फुल गर्दी आहे, फुल.
माझी बॅग बघ.
हालाल जागा नाही एवढी गर्दी आहे. चला चला तर गाईज, आता आम्ही आलो तुळजापूरला. फुल गर्दी आहे बघा. नाही बघा आमची माणसं मागे आहेत सगळी जण. गर्दी फुल गर्दी आहे, फुल. बघा तुळजाभवानी मंदिर. हा चला आता आम्ही आलो तुळजाभवानी मंदिर जवळ. बघा गर्दी बघा.
काय झालं? दर्शन काही भेटला नाही, जाम गर्दी आहे पब्लिक. बघा आम्हाला दर्शन भेटला नाही कारण की एवढी गर्दी आहे ना, मुख दर्शनाला तीन तास लागतील ना, दर्शनाला चार पाच तास लागतील असं सांगतात. घेतो तिथं एक मिनिट हा. चला इकडे बघा गर्दी. चला आता आम्ही आलो स्वामी समर्थच्या मठामध्ये. बघा मंदिर हे चल खोलला देव नाही गेले तर दिसला नाही देव. चला चला आता आमचं दर्शन झालेलं आहे मस्तपैकी, एकदम मस्त दर्शन झालेलं आहे. हे बघा. चला काही आता आम्ही मस्तपैकी चहा पितो, दिया आणि मी सगळीच जण पितो. चला हे बघा सगळी बसले चहा पिवाला. चला मस्त गुलाला चहा. चला तर गाईज आता आम्ही चालले हो पंढरपूरला परत, कारण की आता वस्ती आमची पंढरपूरलाच आहे म्हणून. आणि सगळी बघा कशी झोपले, जागी आहे म्हणजे झोपली नाही. चला हे बघा मंदिरात आले आम्ही फिरायला. फोटो बघायला आलतो पण फोटो नाही आहे, संपले, दुकान पण बंद होत चालले सगळी. आता आम्ही सकाळी भेटू तुम्हाला परत, कारण की दुकान सगळी बंद झाली बघा. आम्ही अक्कलकोटला गेलतो म्हणून लेट झालो ना, म्हणून लेट झालो म्हणून आता आम्हाला दुकान नाही भेटले, आम्ही फोटो घ्यायला आलतो. आता सकाळी भेटू. चेतन भाऊ सांगितलं सकाळी भेटूया आपण फोटो घ्यायला. का चाललो रूमवर आम्ही. चला हे बघा मंदिर आता बंद केलंय.
खालती असा मंदिराचा गेट वरती.
चला तर काही आता आम्ही मस्त की जेवतो. तर भजी करायचं बघा, हे बघा ही शेजवान चटणी केले.
दम आहे तवरे करा, आम्ही खाऊन दाखवू.
<laughs> चला इकडे अर्धी झोपलेन, इकडे काहीतरी खातन, इकडे बसलेन, अर्धी झोपलेन. चला चला आता सगळी जेवायला बसलेन. बघा हे बघा मस्त ताव मारले बघा यावी.
नाही, भवित भाऊंचा उपवास आहे.
भवे तीन दिवस उपाशी आहे.
उपाशी नाही रे, उपास आहे.
हा उपास आहे, पण त्यात त्याच खाते भाज्या, खाते भाज्या, आम्ही बी खातो भाज्याच. नाही बस सगळी जेवायला बसले मस्त आहे की.
भाऊना पापड एकच
हे बघा सगळे कोण एक बसले.
लिंबू पण कापले ना मग
लिंबू पण द्या कोणाला लागल त्यावेळी.
आई बरी आहेत का?
लोणचा लागला तर लोणचा द्या, लिंबू लागतो तर लिंबू द्या.
तेल कमी पडते का आई मला या?
हा टाकू मी का?
नाही नको.
चला हे बघा आवडीनं जेवायला बसले. हे आमचं रूम, यो आमचा हॉल, यो एक रूम, हे बघा, आणि यो एक रूम घेतलाय बिजा.
ही काय ती बघाच्या भज्या गाडीत लागले का माझी कोणाला.
ही सगळी जेवायला बसले. चला आता जेवल्यावर भेटतो आम्ही. मी पण जेवतोय आता मस्तपैकी. हे बघा माझं जेवण.